दाभोळ फेरीबोटचा लोखंडी फाळका महिलेच्या पायावर पडल्याची घटना घडली आहे. सुदैवाने ही महिला थोडक्यात वाचली आहे. काळ आला होता पण वेळ आली नव्हती याची प्रचिती दाभोळ फेरीबोट या ठिकाणच्या या प्रवासी महिलेला अनुभवायला मिळाली आहे. दाभोळहून धोपावेला जाणाऱ्या फेरीबोटमध्ये ही धक्कादायक घटना घडली आहे. दाभोळवरून धोपावेला जाणाऱ्या 3:45च्या फेरीबोटमध्ये सरस्वती सकपाळ वय वर्ष 55 या फेरीबोटमधून उतरत असताना फेरीबोटचा लोखंडी फाळका या महिलेच्या पायावरती पडला आणि त्यामुळे या महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. दाभोळवरून 3:45 वाजता सुटलेली फेरीबोट धोपावे येथे येताच अनेक जण उतरण्याची घाई करत असतात, मात्र हीच घाई या महिलेच्या जीवावर बेतली असती. एसटी पकडण्यासाठी या महिलेने घाई करून धोपावे जेटीला फाळका लागण्यापूर्वीच फेरीबोटीतून उडी मारली, मात्र मागून येणाऱ्या फाळक्यात या महिलेचा पाय अडकला. आरडाओरड करताच मोटरमननं फेरीबोट मागं घेऊन थांबवली. त्यानंतर फेरीबोटवर असणाऱ्या नागरिकांच्या मदतीनं महिलेला बाहेर काढण्यात यश आलं. या दुर्घटनेत महिलेचा जीव वाचलाय, मात्र महिलेच्या पायाला गंभीर दुखापत झाली आहे. या घटनेमुळे धोपावे फेरीबोटवर मोठा गोंधळ उडाला होता. सदर महिलेला दाभोळमध्ये प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी सावर्डे डेरवण येथे हलवण्यात आलंय.